Buldhana Lok Sabha मतदारसंघाची मतमोजणी येत्या चार तारखेला बुल buldhana येथे होत आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणी जे I T I शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था या ठिकाणी हे मतमोजणी करण्यात येणार आहे. या मतमोजणीच्या दरम्यान अ, एका विधानसभेसाठी चौदा टेबलवर चौदा टेबल लावण्यात येणार आहे. तसे एकूण विधानसभा सहा असतील आणि सहा विधानसभेसाठी एकूण चौऱ्याऐंशी टेबलवरती ही मतमोजणी केल्या जाणार आहे. या I T आयमध्ये म्हणजे हे जे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथे अ, त्या संदर्भात प- प- कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. ई व्ही एम मशीन इथं आहेत आणि येत्या चार तारखेला ही मतमोजणी होणार आहे आणि या मतमोजणी दरम्यान अ, हे पाहण्यात येणार आहे की आता यामध्ये या लोकसभेमध्ये कोणाचा विजय होणार आहे, कारण तिरंगी लढत इथे होणार आहे. त्यामुळे इथे चा- चार तारखेला मोठी गर्दी दिसून येणार आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam T V, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.